नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture Hawaman या यूट्यूब चॅनलवर मी नितीन काळे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पुढील दोन ते तीन दिवसामध्ये महाराष्ट्रातील काही विभागामध्ये पावसाची शक्यता असेल का, त्याचप्रमाणे थंडीचे प्रमाण काय असेल किंवा तापमानात वाढ होईल का आणि थंडीच्या लाटेची तीव्रता ही कशी असेल याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जवळपास पंधरा डिसेंबर ते सतरा डिसेंबरचा महाराष्ट्र, त्याचप्रमाणे उत्तर भारत आणि दक्षिण भारताचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, अरबी समुद्र त्याचप्रमाणे बंगालच्या समुद्रात सध्या तरी कुठेही पावसाला पोषक स्थिती नाही आहे. त्याचप्रमाणे पश्चिमी विक्षोभ हा पाहिजे त्या प्रमाणातनी जास्त तीव्रतेचा पश्चिमी विक्षोभ येताना दिसत नाही आणि त्यामुळेच उत्तर भारत आणि त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील बहुतांश भागामध्ये सध्या तरी पावसाची कुठेही शक्यता नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागामध्ये दिनांक पंधरा डिसेंबर रोजी कुठेही पावसाची शक्यता नाही. थंडीच्या प्रमाणात सांगत झाल्यास थंडीचे प्रमाण न्यूनतम तापमान हे एक ते दोन अंश डिग्री सेल्सिअसने कमी होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये थंडीची लाट राहण्याची शक्यता आहे, तर काही भागामध्ये दोन ते दोन एक ते दोन अंश डिग्री सेल्सिअसने तापमान हे अधिक न्यूनतम तापमान हे वाढण्याची शक्यता आहे, म्हणजे थंडीचे प्रमाण हे कमी होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पंधरा डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील पाचही विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. तापमानात सांगत झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे पंधरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि अधिकतम तापमान हे सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान पंधरा अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे, तर अधिकतम तापमान हे एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. अकोला येथील न्यूनतम तापमान हे तेरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे, म्हणजे अकोला आणि आसपासच्या परिसरामध्ये थंडीचे प्रमाण जास्त राहण्याची शक्यता आहे, तर अधिकतम तापमान हे अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, नागपूर येथील न्यूनतम तापमानसुद्धा हे चौदा अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे आणि अधिकतम तापमान हे अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नांदेड येथील थंडीचे प्रमाण जास्त असणार आहे, न्यूनतम तापमान हे तेरा अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे, तर अधिकतम तापमान अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान चौदा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, या थंडीमुळे नक्कीच रब्बी पिकाकरता ही थंडी लाभदायक ठरणार आहे. त्याचप्रमाणे खरीपातील पिकाकरता सुद्धा ही थंडी लाभदायक ठरणार आहे.
मित्रांनो, सोळा डिसेंबरच्या रोजी एक हलक्या स्वरूपाचा पश्चिमी विक्षोभ येणार आहे, परंतु या पश्चिमी विक्षोभामुळे उत्तर भारतातील बहुतांश भागामध्ये कुठे पावसाची शक्यता नाही, परंतु थंडीचे प्रमाण हे मात्र काही अंश वाढण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सोळा डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील जवळपास पाच विभागामध्ये कुठे पावसाची शक्यता नाही. थंडीचे प्रमाण हे पुन्हा एक अंश डिग्री सेल्सिअसने वाढण्याची शक्यता आहे. न्यूनतम तापमान हे एक अंश डिग्री सेल्सिअसने कमी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सोळा डिसेंबर रोजी तापमानात सांगत झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे चौदा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे, तर अधिकतम तापमान हे अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. जळगाव येथील न्यूनतम तापमान हे सोळा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे, अधिकतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. अकोल्यातील न्यूनतम तापमान हे तेरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे, तर न्यूनतम तापमान हे अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, नागपूर येथील न्यूनतम तापमान हे चौदा अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे, तर अधिकतम तापमान हे अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नांदेड येथील न्यूनतम तापमान हे चौदा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान हे सोळा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक सतरा डिसेंबर रोजी येऊन गेलेल्या डब्ल्यू टीमुळे पुन्हा काही विभागामध्ये सतरा डिसेंबर रोजी हे तापमान पुन्हा घट होणार आहे. थंडीचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. काही विभागामध्ये मात्र थंडीचे प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या थंडीमुळे नक्कीच रब्बी पिकाकरता ही थंडी लाभदायक ठरणार आहे. त्याचप्रमाणे खरीपातील काही पिकाकरता सुद्धा ही थंडी लाभदायक ठरणार आहे. मित्रांनो, डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये पावसाची परिस्थिती असेल काय याबद्दलची माहिती आपण येणाऱ्या पुढे व्हिडिओमध्ये आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्याकरता आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, सतरा डिसेंबर रोजीसुद्धा महाराष्ट्रातील जवळपास पाच विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. उत्तर भारतामध्ये थंडीचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे, परंतु दक्षिण भारतातील काही राज्यामध्ये मात्र सतरा डिसेंबर रोजी हलक्या स्वरूपात पावसाची पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील जवळपास पाच विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. तापमानात सांगायचं झाल्यास सतरा डिसेंबर रोजी नाशिक येथील न्यूनतम तापमान हे पंधरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे, तर अधिकतम तापमान हे एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. जळगाव येथील न्यूनतम तापमान हे पंधरा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे तीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. अकोला येथील न्यूनतम तापमान हे तेरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे, तर अधिकतम तापमान हे एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. नागपूर येथील न्यूनतम तापमान हे तेरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे, तर अधिकतम तापमान हे तीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. नांदेड येथील न्यूनतम तापमान हे पंधरा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे तीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान हे सतरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. म्हणजे सतरा डिसेंबर रोजी कोल्हापूर येथील थंडीचे प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. तर अधिकतम तापमानसुद्धा हे वाढण्याची शक्यता आहे. अधिकतम तापमान हे तीस ते एकतीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण डिसेंबरच्या शेवटी हप्त्यामध्ये पाऊस असेल का याची माहिती आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्याकरता चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. आणि मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून विचारा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.